जे खातं तुम्ही अ, पदभार सांभाळला होता एकोणतीस वर्षापूर्वी युतीच्या सरकारमध्ये, तेच खातं आता नितेश राणेंकडे आलेलं आहे. कसं पाहता?
मी ना तुम्हाला सांगू, पंधराच्या पेक्षा जास्त खाती सांभाळली आहेत आतापर्यंत. त्यातली आता दोन खाती नितेशकडे आली आहे. भविष्यात पंधरा पेक्षा जास्त नितेशने सांभाळावी या शुभेच्छा. आणि निलेश पण लवकरच काही टप्प्यात तोही मंत्री होईल. दोघांची पूर्ण क्षमता आहे. काल जाहीर भाषणात बोललो, दोन्ही वेल क्वालिफाईड आहेत, दोघांना चांगला अनुभव आहे आणि त्याने त्यामुळे हे मेरिटमध्ये मंत्री होतील असे माझे मला वाटतं.
दादा, आपण मत्स्य
अरे एवढा आणि कोण असे वडील की बाबा ती दोन्ही मुलं आमदार व्हावी, एक मंत्री व्हावा आणि बाप खासदार, असं देशात असे काही हे समीकरण असेल असं मला वाटत नाही. मी फार खुश आहे, समाधानी आहे आणि हे समाधान दोन्ही जिल्ह्याच्या विकासामध्ये रूपांतर व्हावं असं मला वाटतं. मग त्याला कधी विचारलं बाबा इथे बा पोर्टबद्दल असं आहे, इथे अडचण आहे काय, तर मी सांगणार ना त्याला काय अडचण आहे. आणि काल बरंचसं सांगितलं त्याला पोर्ट खातं कसं आहे, कसं आहे.
मास्टरची भूमिका बजावावी लागली.
हा.
आणि मुळात अ, नितेश अभ्यास आहे, पण तरी पण आपल्या हेडमास्टरची भूमिका बजावावी लागेल.
कुठल्याही माणसाला हेडमास्तर असतो म्हणजे गुरु असतोच, कळलं ना? हेडमास्तर जस्ट लाईक गुरु तो असतोच ना. आता त्याचे वडीलच गुरु आहेत त्याचे, मग.